पानगाव सोसायटीच्या नवनिर्वाचित भाजपा संचालकाचे आमदार रमेशअप्पा कराड यांच्याकडून अभिनंदन. चेअरमन गणेश वांगे यांनी केला भाजपात प्रवेश. पानगाव येथील सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत घवघवीत यश संपादन केलेल्या भाजपाच्या नवनिर्वाचित सर्व नऊ संचालकाचे भाजपाचे नेते लातूर ग्रामीणचे आमदार रमेशअप्पा कराड यांनी सत्कार करून अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. पानगाव सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वातील पॅनलने दणदणीत विजय प्राप्त केला. आमदार रमेशअप्पा कराड यांनी लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात मंगळवारी पानगाव सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक विद्यमान चेअरमन गणेश वांगे, धर्मराज बरुळे, शेषराव हानवते, अविनाश मोटाडे, मुरलीधर डोने, ज्ञानेश्वर संपत्ते, सुधाकर फुले, दीपक पेद्दे, किशोर हरिदास यांचा सत्कार करून अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. शेतकऱ्यांना सोसायटीच्या माध्यमातून मदत करावी अशी सूचना करून आमदार रमेशअप्पा कराड यांनी जिल्हा बँकेचे जाहीर केलेल्याप्रमाणे किती जणांना बिनव्याजी पाच लाखाचे कर्ज मिळाले असा प्रश्न उपस्थित केला. खोटी आश्वासने देऊन वर्षानुवर्ष सत्ता उपभोगणाऱ्या काँग्रेसवाल्यांना प्रत्येक निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. जनतेने पानगावातील काँग्रेसच्या पुढाऱ्यांना घरी बसवले. जनतेतून संपलेले पुढारी बाहेर येणार नाहीत याची सर्वांनी काळजी घ्यावी असेही त्यांनी बोलून दाखवले. प्रारंभी ज्येष्ठ नागरिक दत्ता कुलकर्णी आणि गोपाळ शेंडगे यांनी निवडून आलेला हा पॅनल भाजपाचाच आहे. काहींनी जाणीवपूर्वक सोशल मीडियातून श्रेय घेण्या घेण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यात कसलेही तथ्य नाही असे सांगून पानगावच्या विकासासाठी आमदार साहेबांनी लक्ष घालावे असे बोलून दाखवले. सोसायटीचे चेअरमन गणेश वांगे यांनी यावेळी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. प्रारंभी ज्येष्ठ नागरिकांसह भाजपा पदाधिकाऱ्यांनी आमदार रमेशअप्पा कराड यांचा यथोचित सत्कार केला. शेवटी ईश्वर गुडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत कातळे यांनी केले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष गणेश तुरुप यांच्यासह श्रीराम हरिदास, ज्ञानोबा फुले, दत्ता कस्तुरे, बाबुराव भंडारे, बाबुराव हरिदास, दिलीपराव शेंडगे, शिवलिंगप्पा हलकुडे, दत्ता डोने, धोंडीराम हलकुडे, शिवाजी शेंडगे, बसवेश्वर स्वामी, रामेश्वर हलकुडे, कचरू उकरले, सतीश कुलकर्णी, मारुती गालफाडे, रमाकांत संपत्ते, गोविंद दुड्डे, आरूप कुलकर्णी, अविनाश मोटाडे, दिनेश भंडारे, बालाजी मुच्चे, गुंडेराव तुरुप, वामनराव संपत्ते, लक्ष्मण कावडे, शेषराव कुलकर्णी, सतीश कुलकर्णी, अभिमान संपत्ते या सचिन भंडारे, भारत संपत्ते, वास्कोदीन सिद्दीकी, दत्तात्रय भंडारे, सतीश फुलारी, नादरखा पठाण, राजेश पाठक यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.